नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIचं म्हणजेच रेसिपी आहे चीज बॉल. चीज बॉल आपण म्हणजे कसं स्टोअर पण करू शकतो आठ ते पंधरा दिवस किंवा जवळजवळ वीस पंचवीस म्हणजे जवळजवळ महिनाभरसुद्धा हे आपण स्टोअर करून शो ठेवू शकतो. आणि जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा आपण फ्राय करून खाऊ शकतो किंवा गेस्ट वगैरे आले असेल तर आपण त्यांना स्नॅक्स म्हणून सुद्धा देऊ शकतो किंवा इव्हनिंग स्नॅक्समध्ये चहा टाईममध्ये हा बेस्ट नाश्ता आहे, स्नॅक्स आहे. तर आपण याची रेसिपी आज बघणार आहोत. आणि खूप छान असे क्रंची आणि आतमधून सॉफ्ट असे बनते आणि त्यामध्ये चीज आहे म्हणून हे मुलांना खूप जास्त प्रमाणात आवडते. सर्वांची फेवरेट अशी ही जी डिश आहे. आणि एकदा करून ठेवाल तर पंधरा दिवस टिकून राहते. जेव्हा तुम्हाला मन झालं तेव्हा तुम्ही हे डीप फ्राय करून सर्व करू शकता. तर आज आपण MANUU KI RASOIमध्ये हेच रेसिपी बघणार आहोत. तर बनून राहा MANUU KI RASOIमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण नवीन नवीन रेसिपीसाठी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येणार. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका, कारण नवीन रेसिपी आली तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मी एका कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरं टाकलं, जिरं तडतडल्यावर थोडा सांबार टाकला आणि त्यानंतर आपण इथे पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे थोडं मीठ टाकून घेतलेलं. मीठ चवीनुसार आहे, कारण आपण जी ही रेसिपी बनवणार बनवणार आहे ती एक वाटी रव्यापासून बनवणार आहोत. तर झटपट अशी बनते आणि एक वाटी रव्यापासून तुम्ही खूप सारे हे बनवू शकता. तर बघू शकता मी इथे बारीक रवा घेतला, जो आपण उपम्यासाठी वगैरे जो वापरतो तोच हा रवा आहे. तर पाणी हलकं गरम होऊ द्यायचं, पूर्ण बॉईल नाही होऊ द्यायचं. हलका गरम झालं की त्यामध्ये आपण हा रवा टाकून घेऊया एक वाटी आणि थोडं तेल टाकून घेऊ, म्हणजे ते स्टिकी होणार नाही यासाठी. तर बघू शकता आपण सारखं चालवत राहायचं आहे, नाहीतर त्याचे गुठळे जमण्याची शक्यता असते. तर छान चम्मचने याचा छान चालवत राहायचं आहे याला. तर बघू शकता काही वेळानंतर हे इतकं घट्ट बनते आणि आपोआप हे कढईला सोडायला लागते. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे. तर बघू शकता पूर्ण कढईला हे सोडत आहे मिश्रण, म्हणजेच चिपकत नाही आहे. आणि यामध्ये त्यानंतर आपण हे एका कोपरमध्ये काढून घ्यायचं आहे, पसरट थालीमध्ये, आणि त्याला थोडं थंड होऊ द्यायचं. आणि त्यामध्ये मी दोन आलू बॉईल करून घेतलेले आहे, जे मॅश करून घेतले होते किंवा ग्रेट करून घेतलेले होते. त्यानंतर मी इथे चम्म दोन चम्मच मी तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार तर मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं होतं. आणि त्यानंतर तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या प्रकारे इथे डो बनवायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण असे छान गोळे करून घ्यायचे, हाताला तेल लावायचं जेणेकरून ते चिपकलं नाही पाहिजे म्हणून. आणि याचे छान असे गोळे, छोटे छोटे गोळे करायचे आहे. आणि मी इथे मोझरेला चीज घेतला आहे, तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे मोझरेला चीज घेतलेला आहे. आणि याला छान असं पॅक करायचं आहे आणि परत त्याचे छान घट्ट असे असे गोळे बनवायचे आणि हे एकदम असे सॉफ्ट बनत आहे.
तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे छान असे गोळे करायचे आहे आणि थोडं प्रेस करून गोळे करायचे, कारण की काय यामध्ये चीज आहे आणि तेलामध्ये टाकल्यावर ते फुटायला नको, कारण चीज मेल्ट होते गरम झाल्यावर, म्हणून फुटण्याची शक्यता असते. त्याचप्रकारे आपण दुसरा गोळा पण असंच करून घ्यायचा. हाताने थोडं याला दाबायचं आणि त्यामध्ये चीज टाकायचं आहे आणि गोळा असा बंद करून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे आपल्याला छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. खूप छान अशी ही रेसिपी बनते, मुलांना खूप आवडते. तर बघा या प्रकारे मी पूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहे. जर तुम्हाला इथे तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता, जर तिखट जास्त खात नसाल तर. पण मी इथे तिखट टाकलेलं आहे आणि चिली फ्लेक्स पण थोडेसे टाकून घेतलेले होते. त्यानंतर आपण इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल ठेव टाकलं त्यात आणि तेल गरम झाल्यानंतर मी एक एक करून पूर्ण गोळे त्यामध्ये टाकत आहे. जेव्हा ए एका वेळी जेवढे कढईमध्ये येते तेवढे टाकलेले आहे. तर बघू शकता आणि याला छान अलटपलट करून क्रिस्पी होईपर्यंत आणि ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा एक थोडं जमलं नव्हतं तर एक बॉल फुटला तेलामध्ये, तो मेल्ट होऊन गेला होता प्रोसेस चीज, म्हणून मी काढून घेतलेला आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला इथे रंग येऊ द्यायचा आहे छान. खूप छान असं हे रेसिपी बनते आणि मुलांना तर खूप आवडते. तर मी एकदा बनवलं की आठ पंधरा दिवस तर माझ्या फ्रीजमध्ये हे ठेवून असतात. जेव्हा इच्छा झाली किंवा सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्यालासुद्धा मी हे छोटे मोठे भूक असली तर आपण मुलांना तळून देऊ शकतो. तर बघा या प्रकारे आपले हे तळून तयार आहे. आणि जर आपल्याला स्टोअर करायचं आहे तर आपल्याला इथे या गोळ्यांना थोडं मैदा किंवा कस हे पावडर असतं ना, मैदा किंवा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरमध्ये याला थोडं स्प्रिंकल करायचं आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, पॅक एअरटाईट डब्यामध्ये. तर बघा संध्याकाळी मुलं बसले होते त्यावेळी मी यांना सर्व केलं आहे छान. हिरवी चटणी किंवा सॉससोबतसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर मुलं तर पाहून खुशच होऊन गेले आणि सर्वांनी मजा करून खाल्ले. तर तुम्ही पण या प्रकारे बनवा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. तर कशी वाटली ही रेसिपी सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खात राहा. आणि अशाच मस्त मस्त झणझणीत रेसिपीसाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर भेटूया आपल्या नंतरच्या रेसिपी रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.